तर मित्रांनो, गेल्या वर्षी आमचं तवशाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. पुणग्यांची तवशी आम्ही चोरलेला. सेम आता चोरूची आणि बाबल्याक पाठवले होतो आणि याक तवसा मिळालेला. थांब थांब थांब. पुष्पाक दाखवा आणि सर.
हा पडला तुमचा तो वाटेत होता. मी नाही काढला.
पडलेला, पडलेला गो.
बघूया केवढा रे पावसा. बघूया आम्ही खाता तरी कोवळा.
या काकडी खाऊ या, मस्त मस्त गुरगुरी.
काय नाही नाही.
काला
मी विनूक डोळा मारलाय आणि विनूक सांगलं कार्टा म्हणून.
मी आपलं
सेम पण काकडे सारखं दिसता बघ.
आम्ही एक कार्टाचो एक दरवर्षी असता एक तरी.
म्हणजे मुद्दामून लावतात चोरट्यांसाठी.
हा.
त्यांची चोरून त्यांकाच दिला का हो? आम्ही लय हुशार. आणि ही आयडिया भारी वाटली ना तुमका?
पाणी त्याच्या.
ही आयडिया कशी वाटली पुष्पा?
नाही नाही, त्याचा पचको झालो. ही आयडिया कशी वाटली तुमका? काकड्याच्या आशेन गेलास ना, पण काकडे
खाऊक तुका आधी पहिला दिला ना.
कडू तोंड झाला माझा.